पूरा डोल चल रहा है और काम सीधे हो रहे हैं आपके फैसले

ভৰাই অনুভৱ কৈছে

और कौन तो जिम्मेदार है दो दो कॉन्ट्रैक्टर को नियम क्या कहता है कि जो उसको देना चाहिए दिया है हमारा सवाल तो गर्की साहब है मोदी ने पैशन डाला है तो लेकिन लोग गर्क्रैक्ट तो का मतलब क्या है धनी का कितना प्रॉपर्ट है जैन का कितना प्रॉपर्ट है उसके बाद और नीचे सब कॉन्ट्रैक्टर है कैसे काम होगा लोगों का पैसा ये कोई मोदी और करके नहीं के पैसे ये बाकी पहले कंपनी को दिया बड़ी उनकी जान पहचानी थी क्या, क्या रोल है इसमें उनका एक एक किलोमीटर रोल के भी किसी ने बनाया उसको अपने कॉन्ट्रेक्ट के लिए एन एच आए की कहती है ऊपर से दबावा तो रहना चाहिए घर के सामने

या राहा राष्ट्रीय महामार्गाची अत्यंत दुरस्था झालेली आहे आणि ह्या पावसाळ्याच्या आज मोसममध्ये गेल्या काही महिन्यांपासून पुणे कोल्हापूर सातारा सांगली पुढे बेळगावला जाणारे जी काही वाहनं आहेत लोकांची फार दूर त्रास लोकांना सहन करावा लागतो आहे ज्या प्रवासाला खऱ्या अर्थाने तीन तास लागतात त्या प्रवासाला साडेपाच सहा तास लागायला लागले टोलवर या ठिकाणी गर्दी होती ज्येष्ठ नागरिक असतील महिला असतील लहान मुलं असतील ह्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरसोय होती या पलीकडे सुद्धा अँब्युलन्स ज्या असतात जेव्हा राष्ट्रीय महामार्गावर किंवा काही अपघात घडतो किंवा जी गावं असतात त्या गावात काही दुर्घटना घडते त्या तिथनं जेव्हा हे अँब्युलन्सेस या रस्त्याने जातात त्यांनासुद्धा या ठिकाणी आज फार त्रास सोसावा लागतो आणि म्हणून राज्य सरकार केंद्र सरकारने याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे या रस्त्याची या ठिकाणी दुरुस्ती केली पाहिजे टोल तोपर्यंत बंद केले पाहिजे निष्कारण या ठिकाणी रस्ता चांगला नाही गैरसोय होती साडेपाच सहा तास लोकांना प्रवास करावा लागतो पुण्यापासून कोल्हापूर किंवा मुंबई पर्यंत आणि अशा परिस्थितीत टोल घेतला जातो हे आम्ही आज काँग्रेस पक्ष म्हणून सातारा सांगली जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते नागरिकांच्या वतीने आंदोलन करत आहोत आंदोलन केलं दुसरीकडे कर्मचाऱ्यांकडून मोबाईल मध्ये स्कॅन केले जात आहेत कसले व्हिडिओ त्याचे जे व्हिडिओ आहेत आता नाही आज आम्ही त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत रस्त्याची दुरुस्ती होत नाही शासन ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत टोल घ्यायचा नाही आम्ही कडक सूचना दिलेल्या आहेत नाहीतर ह्या ठिकाणी जे काय आहे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा त्यांना राग सोसावा लागेल ठीक आहे